तेरे लब पे मरगी मरगी मरगी, हाय बंदूक चलेगी तेरी बंदूक चलेगी, बंदूक चलेगी तेरी बंदूक चलेगी, हाँ बंदूक चलेगी तेरी बंदूक चलेगी.
सुप्रसिद्ध डान्सर आणि सिंगर सपना चौधरीने सक्रिय राजकारणात प्रवेश केलाय. तिने काँग्रेस पक्षाचे सदस्यत्व स्वीकारलंय. गेल्या काही दिवसांपासून ती राजकारणात येणार असल्याची चर्चा होती. त्याच वृत्तास सपना चौधरीने ट्विट करून अधिकृत दुजोरा दिलाय. ऐन लोकसभा निवडणुकीच्या वेळी तिने काँग्रेस प्रवेश केल्यानंतर तिला तिकीट देखील नक्कीच दिले जाणार असे सांगितले जाते. उत्तर प्रदेशचे काँग्रेस प्रदेश संघटक नरेंद्र राठी यांनी दिल्लीत सपनाला पक्षाचे सदस्यत्व दिले. सपना चौधरीच्या उमेदवारीबाबत सुशीलकुमार शिंदे काय म्हणतायत पाहूयात.
देखिए, भाजप हेच सगळं करत असतं ना, पण ती आज हेमा मालिनीला टक्कर द्यायला ती उभी आहे ना. आतापर्यंत कुणी नव्हतं, ती टक्कर द्यायला उभी आहे, त्यामुळं त्यांना मिरच्या झोंबलेल्या आहेत.